राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आमच्या अकोला तालुक्यातील कवटवाडी या ठिकाणी बिरोबाची जत्रा भरते आणि कठा राहतो तिकडे एकदम प्रसिद्ध आहे मित्रांनो. त्या कट्ट्यासाठी आम्ही चालू आहे. सोबत आमचे मित्र वाळीबा पिचड शिक्षक एकनाथ पिचड सर, पुन्हा कैलास सर आणि आमचे मित्र पुनाजी, तर एवढे मित्र आमच्या सोबत येते. आणि यांच्या गाडीमध्ये आम्ही आता एक कार आहे, त्या कारमध्ये आता कारमध्ये बसायचं तर आमचा मित्रांनो एक नशीबच आहे, कारमध्ये बसायला आम्हाला कधी भेटतच नाही मित्रांनो, पण आमच्या मित्रांच्या कृपेने आम्हाला आज कारमध्ये पण बसायला भेटत आहे. आणि आज अकोले तालुक्यातला आपला कठ्ठा प्रसिद्ध असणारा एक सत्य घटना मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया कवटवाडी या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आम्ही या कारमध्ये बसून आणि यात्रेच्या दिशेनं रवाना होतोय. सगळे मित्र आम्ही या कारमध्ये बसलोय आता आणि राजूरच्या खालच्या साईडला आलोय मित्रांनो. पण ह्या पाहा समोर रस्त्याचं काम चालू आहे आणि आमचे हे तीन मित्र निखिल बांगरे, विकास बांगरे, नितीन बांगरे यांनी आम्हाला फोन केला होता. हे सबस्क्रायबर आहेत आमचे, का तुम्ही यात्रेला या, तिथला आनंद लुटा, आम्हाला पण भेटायला छान वाटेल. तर मग त्यांच्या निमंत्रण स्वीकारून आम्ही आज त्या यात्रेला चालू आहे मित्रांनो. तर पहा आता आपला रस्ता मोकळा झाला आहे, आता राजूरमध्ये पोहोचलो आहे आपण. आता या समोर शेजारी पहा रस्त्याच्या साईडना दुकानाच्या दिसतात ना, तर आता राजूरची पण मोठी यात्रा आहे, उरूस म्हणतात मित्रांनो. तर हा उरूस आहे उद्यापासून सुरू होतोय. मग त्याच्यामुळे ना मित्रांनो या पहा साईडला भरपूर दुकाना हॉटेल आहे साईडना. तर आता गर्दी कमी आहे सध्या, पण मित्रांनो सोमवार मंगळवार भरपूरच गर्दी राहते. तर चला आता आपण जी कवटवाडला चालू ना कठ्याच्या यात्रेला, त्या घाटामध्ये येतो आपण आणि खाली लाईट लागेल दिसतात. म्हणजे आता संध्याकाळचा टाईम होत आला मित्रांनो, या घाटाना खाली चालू आहे आणि खाली कवटवाडी आहे पहा आणि रात्रीचा टाईम आहे. मग आमच्या गाडीच्या पण आता लाईट लावूनच आम्ही चालू आहे घाटाना. रस्त्याना वर्दळ आहे पण थोडी आहे मित्रांनो. तर आता आम्ही कवटवाडीमध्ये पोहोचलो आहे, जिथं यात्रा आहे ना त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो मित्रांनो. या पहा तर साईडना दुकानं भरपूर मोठी यात्रा असल्यामुळे ना दुकानं भरपूर आहेत. हाट्याला काही कटलरी वस्तू, पोरांची खेळणी. तर आम्ही चौघही मित्र आहेत ना आता या यात्रेमध्ये पोहोचलो आहे. तर आता जो बिरोबा देवस्थान आहे ना तिकडं आम्ही दर्शनाला निघालो मित्रांनो. मग तिकडं जे कठं राहतात ते कसं राहतात ना हे मी आपल्याला दाखवणार आहे. तर पहा भरपूरच रस्त्यांना दुकान आहेत मित्रांनो. अजूनही थोड्या ना भरपूरच गर्दी होईल.
भरपूर गर्दी होते, पण आता थोडी ये जा चालूच आहे आता. आणि मग हा कठ्ठा पायासाठी ना पहा आधीच मग आमच्या महिला भगिनींनी अंथरुणा टाकून ठेवल्या त्या पहा, गोदड्या बिदड्या चटया ह्या इथं पटांगणामध्ये. तर मित्रांनो हे पहा कठ्ठे येते, आता हेच नंतर पेटवले जातील. आता याच्यावर काही आमचे भक्त भाव एक भावना ज्यांचे आहे ते तेल अर्पण करतात या कठ्यांना पहा. तर आता या कठ्यांची काय विशेषता आहे, याच्यामध्ये काय टाकलं जात आहे ना, हे आपल्याला सविस्तर व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे पुढं. तर चाळीस ते पन्नास कट्टे आहेत मित्रांनो हे. हे पहा, हे असे एकदम लाईनवार मांडले तिथं, मग नंतर हे पेटवले जातील. तर सविस्तर आपल्याला मी या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मित्रांनो. भरपूरच गर्दी मित्रांनो. आणि पुढं बिरोबाचं मंदिर आहे, तिकडं दर्शनाला आमचे ब भरपूर भाविक भक्त गेलेत, तर आम्हाला सुद्धा दर्शनाला जायचे मित्रांनो तिकडं. हे बा पुढं समोर ह्या देवाची बिरोबाची यात्रा राहते ही. तर दर्शनासाठी आम्ही आमचे मित्र आम्ही गेलोय बिरोबाच्या. तर हे मंदिर आहे ना मित्रांनो एकदम असं निसर्गरम्य वातावरणाचं आहे, पण भानगड अशी आहे का हे वातावरण संध्याकाळचं आहे मित्रांनो, दिवसाचं नाही, म्हणून मग मला हे दाखवता नाही आलं. पण एकदम असं प्रसन्न वातावरण या ठिकाणी. आणि पहा हळूहळू गर्दी वाढते. आणि इथं हे तेल घ्या गेलो आम्ही, तर हे तेल विकत आहेत ना ते गंगाराम भोईर आमचे सबस्क्रायबर, आमच्या ओळखीचे आहेत ते. तर ज्यांना तेल अर्पण करायचे ना त्या कठ्यांना ते इथून तेल. मित्रांनो आज आपण कवटवाडी या ठिकाणी कठ्याला आलोय, एकदम खास यात्रा होते. माझा पहिलाच टाइम आहे मित्रांनो याचा. तर बाबा आपलं नाव काय आहे?
माझं नाव आहे लक्ष्मण बाळकृष्ण भांगरे. मी साकीरवाडी या गावचा रहिवासी आहे आणि पूर्व परंपरेनुसार आमच्या पिढ्याजात ही देवस्था बिरोबा देवस्थानाची यात्रा चालत आलेली आहे आणि या देवस्थानाचा एक मालकीची घागर भरल्या जाते आणि बाकीचे जे घागरी आहेत त्या सगळ्या घागरी ह्या नवसाच्या असतात. तर ज्या कुटुंबानं, ज्या व्यक्तीनं, ज्या शेतकऱ्यानं ह्या वर्षी नवस जर केला असेल आणि त्या कोणत्या कामासाठी केला असेल तर त्याचं काम ज्या वेळेला पूर्ण होतं त्यावेळेला पुढच्या वर्षी ह्या दिवशी ती घागर तो अर्पण करतो. ही परंपरेनुसार चालत आलेली बिरोबा यात्रेची संस्कृती आहे. ही यात्रा कवटवाडी या मंदिराजवळ भरते.
हे पहा आमचा मित्र वाळेबा पिचड, एकनाथ पिचड सर आणि आम्ही सगळेच आळीपाळीना या कठीण तेल वाहतोय.
आणि मित्रांनो आता आहे ना भरपूर भूक लागली, तर मग काय तरी नाश्त्याची सोय पा पाहायला लागेल, कारण इकडं भरपूरच दुकानं हॉटेल आहे ती. तर मग चला आता आमचे काही मित्र म्हणतात जाऊ आपण पाववडा खायला. तर इकडं हॉटेलमध्ये आम्हाला पाववडा खायला जायचे. तर पहा गर्दी भरपूरच गर्दी आहे खरे. तर या हॉटेलमध्ये आम्ही इकडं आलो आहे आता पाववडा खायला. एकदम गरम गरम लगेच बनवून देतात हे पहा मित्रांनो, एकदम गरम गरम पाववडा खायचा आनंद आम्ही चौघे मित्र आता इकडं लुटणार आहे ती. आणि पोलीस बंदोबस्तसुद्धा मित्रांनो भरपूर आहे, कारण पोलीस बंदोबस्त असणं आवश्यक आहे, कारण भरपूरच गर्दी राहते, काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त आमचे पोलीस मित्रसुद्धा भरपूर सहकार्य करतात या ठिकाणी आणि ग्रामस्थसुद्धा त्यांना सहकार्य करतात.
अहमदनगर
हरिश्चंद्र मारुती बांगरे, राहणार साकीरवाडी.
साखरवाडीचे.
हा.
आणि हे घागरे आहेत इथं समजा काठीचा मान पहिला कोणाला राहतोय? हा
हा गावकऱ्याला जातो.
गावकऱ्यांना असतो काठीचा मान. हा हे कोणतं देवस्थान आहे? बिरोबा देवस्थान.
बिरोबा देवस्थान.
बिरोबा देवस्थान
तर मग मलाही काय माहीत नव्हतं एवढा, आज मी पहिल्यांदा आलोय. बरं हे घागरी आता जे आपण भरतोय याच्यामध्ये जळण काय राहत आहे,
भरले. याच्यामध्ये खैराची लाकडं असतात,
खैराचे लाकडं.
किती किलो,
ती साधारणतः अडीच किलोच्या आसपास, तीन किलोच्या आस जास्त नसतात, पण अडीच किलोच्या आसपास असतात.
तीन किलो अडीच किलो येतात.
काय काय राहत आहे बा अजून?
त्याच्यामध्ये मग कापूर असतो, सरकी पेंड असते, नवं उपरणं असतं, खैराची लाकडं असतात आणि ती त्या घागरीमध्ये कापून तिला छिद्र पाडून ती आरपार मोकळी केलेली असते आणि त्याच्यामध्ये मग ती काकडं बा घागर बांधल्या, नव्या वस्त्रांनी बांधल्या जाते आणि ती बांधल्यानंतर ज्या वेळेला निशाणे हे साकीरवाडी गावामधून निशाणे येत असतं, ते मंदिराच्या समोर आल्यानंतर त्याचा जो टायमिंग आहे संयोजक मंडळी जो ठरवील त्या संयोजनाप्रमाणे त्या वेळेनुसार ते निशाण या बिरोबा देवस्थानाला परशी केल्या जातं अगोदर मंदिरात.
तर हे पहा आता साकीरवाडी इथून जी काठी येते बिरोबाची, ती काठी परशी लागली मित्रांनो. आणि आता बिरोबाचे जे भक्त आहेत त्यांच्या अंगात ही दैवी शक्ती संचारत चालली आहे पहा. आणि हेच जे भक्त आहेत हेच कठे नाचवतील. जे कठे पेटवून मी मगाच आपल्याला सांगितलं होतं ना, ते कठे ते पेटवून आणि डोक्यावर घेऊन आता हे या मंदिराला फेऱ्या मारतील. यांच्या अंगात पूर्ण दैवी शक्ती आता संचारत चालली मित्रांनो. आणि भरपूरच पोलीस बंदोबस्त सहित या ठिकाणी. तर आता थोड्याच वेळात हा कठ्यांचा कार्यक्रम लगेच चालू होतोय. चला लगेचच आता हा कठ्यांचा कार्यक्रम, आता हे जे भक्त जे आहेत पहा पूर्ण कपडे काढून आणि यांच्या अंगात पूर्ण दैवी शक्ती आता पूर्ण संचारले. अजूनही काही भक्त या ठिकाणी जमा होऊ राहिलेत.
तर आता या रणांगणामध्ये हे पूर्ण तयार झालेले आहेत एकदम. असा हा अकोले तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील कौठवाडी येथील प्रसिद्ध असणारा कठा मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतोय. अजूनही कार्यक्रमाला किती वेळ बाकी माहीत नाही, पण लगेचच म्हणजे आता जो ग्रामस्थांचा जो नियोजन राहतोय ना, याच नियोजनामध्ये हे कठे पेटवले जाते ती आणि कठे पेटवलेत मित्रांनो हे पहा. आणि मंदिराचं डेकोरेशन पण एकदम पहा किती एकदम मस्त वाटत आहे का नाही, एकदम डेकोरेशन लायटिंग सगळा एकदम व्यवस्थित आहे. इकडे साईडला गरुड खांब आहे आणि भरपूरच व्हिडिओ शूटिंगवाले सुद्धा या ठिकाणी हा उपस्थित आहेत. आणि त्याचा आम्ही पण आमच्या मित्रांसाठी ही व्हिडिओ शूटिंग खूप कष्टानं काढायचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो आमचा. ह्या घागरी आहेत बाबा, ह्या घागरी कोणी नाचित आहे का?
ह्या घागरी जो वर्षभर त्या देवाची मनोभावे सेवा करीत असेल तर त्याच्या अंगामध्ये ती शक्ती या बिरोबा देवस्थानाची येते आणि मग तो वर्षभर त्यांनी जी धरणी धरली असेल, पथ्य पाळले असतील तर त्याच्या शक्तीवर तो एक दोन तीन चार पाच दहा पंधरा असे मंदिराला घागर डोक्यावर पेटलेली घेऊन तो चक्कर मारित असतो.
हा, किती वाजता कार्यक्रम सुरू होईल आता?
साधारणतः तो नऊच्या दरम्यान आता कार्यक्रम सुरू होईल.
हे पहा कट्टे पेटून आणि ते जे ज्यांच्या अंगामध्ये ही दैवी शक्ती संचारली होती ना त्यांनी डोक्यावर घेतले आता हे कट्टे. आणि आता हे पूर्ण या बिरोबाच्या मंदिराला आता फेऱ्या मारणार आहेत. जवळजवळ हा कार्यक्रम आहे ना मित्रांनो दोन तास चालतोय, नऊ ते अकरा या टायमिंगमध्ये हा कार्यक्रम चालतोय मित्रांनो. तर पूर्ण आता या मंदिराला फेरे मारतील आणि फेरे मारून येऊन आणि पुन्हा बिरोबाचं दर्शन घेऊन आणि पुन्हा फेरे मारत होती. हे पहा इतक्या तप्त ज्वाला राहतात ना मित्रांनो. आम्ही यांच्या शेजारून जे व्हिडिओ शूटिंग आपल्याला दाखवतो ना, तर आमच्यासुद्धा अंगाला एवढी उष्णता लागते ना, पण ही दैवी शक्ती या चमत्कार काय आहे मित्रांनो, हे सत्यता आज मी आपल्याला दाखवतोय. आणि पूर्ण तेलाचे रेळ या यांच्या अंगावरून गळत येते तरी काही होत नाही मित्रांनो, एवढं सत्पण या बिरोबाचं आहे. आणि एवढ्या तप्त ज्वालांमधून अंगाला अक्षरशः उष्णता लागते तरी पण भरपूर कष्ट घेऊन आपल्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि त्यात धकाधकीचं वातावरण, भरपूरच गर्दी. हे पहा इकडं पण व्हिडिओ शूटिंगवाले आहेत, हे पहा मी समोर आपल्याला दाखवतोय. आणि पूर्ण आता पूर्ण मंदिराला ज्या फेऱ्या मारल्या जातात ना, आता किती फेऱ्या मारतात हे काही सांगता येत नाही मित्रांनो, पण दोन तास हा कार्यक्रम चालतोय. आणि मी पहिल्यांदाच एवढा अफाट जनसमुदाय आणि अशी यात्रा मी पहिल्यांदाच पाहतोय.
मित्रांनो व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघत राहा. मी आपल्याला पुढं काय आणखीन घडणार आहे ना हे पण मी आपल्याला दाखवत राहणार आहे. तर मित्रांनो एक सत्य घटना आहे, कोणीही घागर नाचवणार नाही, मी सुद्धा नाचू शकत नाही. जे या देवाचे भक्त आहे ती ज्यांनी मनोभाव सेवा केली ना आणि काही सतपणे या देवाचं तेच नाचू शकतील मित्रांनो. तर पाहत राहा मित्रांनो, एक धमाल व्हिडिओ आहे. तर मी आपल्याला हा पूर्ण कठा कौठवाडी यातला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. चला पाहत राहा व्हिडिओ. आणि मित्रांनो समोर जे जाळ दिसतंय ना तर त्याचं असं आहे का म ह्या मंदिराला फेऱ्या मारून ज्याला हा कट्टा उतरवायची इच्छा आहे, ज्याला उतरवायचं आहे तो तिथं का हा कट्टा डोक्यावरचा उतरावी ती. आणि तो पहा मग तिथं भरपूर जाळ आहे, ते कट्टे टाकले जातात तिथं. आणि मग काही या मंदिराचं म्हणजे बिरोबाचं दर्शन घेऊन मग फेऱ्या मारून इकडं बिरोबाच्या मंदिराच्या खालच्या साईडला पण एक देव आहे, तिथं पण फेऱ्या मारतात, तिथं पण दर्शन घेतात हे पहा. आणि पूर्ण अंग हे तेलानं भिजलेलं राहत आहे, पूर्ण तेलाचे रेळ. आणि ज्यांचा नवस पुरा झाला आहे ना मित्रांनो ते यांचं हे अंग पुसण्यासाठी टावेल रुमाल घेऊन येतात ती. हे पहा पूर्ण उघडं, केवढी उष्णता आहे मित्रांनो ही, पण अक्षरशः यांच्या अंगात ही दैवी शक्ती आहे ना, हे काहीच होत नाही मित्रांनो, हे आपण नाही करू शकत. आणि मित्रांनो या जत्रेसाठी काही न्यूजवालेसुद्धा हजर येते. मग आता हे जे आता दिसतात हे बाबा समोर यांनी कठे उतरवलेत, मग त्यांचा त्यांचा अनुभव आणि त्यांची जी मुलाखत हे न्यूजवाले घेतात.
तर कशा प्रकारे चटके बसतात का अंगाला, काय अनुभव आहे त्यांना, त्यांची ती मुलाखत पहा चालू आहे. आता ते न्यूजवाल्यांचा कोणता चॅनल आहे आपल्याला काय माहीत नाही, पण आपल्याला कुठंतरी बघायला भेटेलच तो. हे पहा, हे कट्टे घेऊन पहा तेलाने पूर्ण माखलेले आणि त्यांचा अनुभव सांगतात ते. इथं पहा किती जाळे कठ्ठे उतरवले जातात इथं मित्रांनो. हे पहा कठ्ठे टाकते इथं, ज्याला टाकायचा ते इथं टाकून देते ते पहा. आता इकडून समोरून जे बघतायत ना, जे कठे घेऊन येतात पहा, आणि मग कठे घेऊन आणि मग या बिरोबाच्या मंदिरात जातात दर्शन घ्यायला आणि तेल बिल ओतून कठ्यांमध्ये मग पुन्हा मंदिराला फेरे मारतात. काही जण कठा उतरवतात तर काही जण आहेत ना पुन्हा एकदा मंदिराला फेरे मारायला जातात ती. हे पहा, मग आता उतरवायचं इथं मी आपल्याला दाखवलं, इथं उतरवतात हे पहा. तर अशी अफाट ही गर्दी आणि अतिशय जंगी अशी असा हा कठा आणि यात्रा पण पहा फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये जल्लोष साजरा केला जातोय. एकदम आनंद उत्सव या ठिकाणी आणि गर्दी तर भरपूरच अफाट आहे मित्रांनो. अशी गर्दी मी पहिल्यांदाच या यात्रेमध्ये पाहिले, आमच्या गावाकडल्या यात्रेमध्ये. पहा अक्षरशः पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. आणि मित्रांनो असाच आनंद लुटीत राहा आणि या व्हिडिओमध्ये आताच असाच आनंद घेत राहा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.